आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नांदेड वाघाळा महानगरपालिका निवडणुकीसाठी महायुती, महाविकास आघाडी, वंचित बहुजन आघाडी, M I M, Manse, B S पीसह अनेक पक्षातील व संघटनेचे नेते व पदाधिकारी महानगरपालिकेसाठी जय्यत तयारी करताना दिसत आहेत. त्यात माजी मुख्यमंत्री तथा भाजपाचे राज्यसभेचे खासदार अशोकराव चव्हाण, राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे, काँग्रेस लोकसभेचे खासदार प्राध्यापक रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर, शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर, आनंद पाटील बोंढारकरसह वंचित बहुजन आघाडीचे फारुख अहमद, एम I एमचे सय्यद मोईन, मनसेचे मॉन्टीसिंग जागीरदार, बी एस पीचे मनीष कावळे, आंबेडकर चळवळीचे नेते सूर्यदादा गायकवाडसह अनेक पक्षाचे व संघटनेचे नेते पदाधिकारी नांदेड महानगरपालिकेची जय्यत तयारी करताना दिसत आहेत. तसेच अनेकाचा पक्षप्रवेश करताना बघायला मिळत आहे. त्यात हरमिंदर कौर, रणजित सिंग गिल या मित्रमंडळाच्या वतीने मिस्टर इंडियाच्या बॅनरची सध्या नांदेडमध्ये जोरदार चर्चा होताना दिसत आहे. त्याबद्दल या मिरर टाईममध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा बातमी आमची. सध्या काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहे, तर आपण त्यावरती चर्चा करणार आहोत की नांदेड महानगरपालिकेमध्ये जे काही निवडणूक होणार आहे त्यासाठी जय्यत तयारी अनेक पक्षाच्या वतीने होताना दिसून येत आहे. त्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीतून अनेक पक्षाची जोरदार तयारी होताना दिसून येत आहे. सध्याचं नांदेडचं राजकारण जर बघायला गेलं तर अशोकराव चव्हाण जे काही माजी मुख्यमंत्री आता खासदार आहेत राज्यसभेचे, दुसऱ्या बाजूला बघायला तर जे काही प्रताप पाटील चिखलीकर आहेत ते आमदार आहेत, आता सध्याला माजी खासदार होते त्यांनी, आणि दुसऱ्या बाजूला हेमंत पाटील आहेत, आणि दुसऱ्या बाजूला जे काही इतर पक्षातले जे अनेक पक्षाचे संघटनेचे जे काही पदाधिकारी आहेत ते नेते या ठिकाणी जय्यत तयारी करताना दिसून येत आहेत. त्यामध्ये अनेक जणांचं या महानगरपालिकेच्या आक्षेप या प्रभागावरती त्यांनी नोंदवलेला आहे. त्या कशा पद्धतीनं त्यांचा आक्षेप आहे हेही आपण बघणारच आहोत की येणाऱ्या दिवसामध्ये जी काय स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आहे त्या निवडणुकीसाठी महायुती किंवा महाविकास आघाडी या अनेक पक्षाच्या वतीने जय्यत तयारी होताना दिसून आहे. तर दुसऱ्या बाजूला एम I am पक्ष असेल किंवा वंचित बहुजन आघाडी असेल किंवा बी एस पी असेल किंवा जे इतर पक्ष व संघटना आहेत त्या कशा पद्धतीनं कामाला लागलेल्या आहेत आणि त्यांनी कशा पद्धतीची तयारी या विधान या महानगरपालिकेची केलेली आहे. तर त्यासोबत सध्या नांदेडमध्ये जोरदार चर्चा होते ते म्हणजे एका बॅनरमुळे. रणजित सिंग गिल यांच्या वतीने मित्रमंडळाच्या वतीने एक बॅनर नांदेड येथील कला मंदिर या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. त्या बॅनरवरती मिस्टर इंडियाची जे काही फोटो त्या ठिकाणी लावले लावण्यात आलेले आहे की जे इच्छुक उमेदवार आहेत, अनेक इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या अगोदर अनेक प्रभागामध्ये जाऊन काम करताना दाखवतात, मात्र दुसऱ्या बाजूला निवडणूक झाली किंवा नगरसेवक झाल्याच्या नंतर ते गायब होतात असं त्या बॅनरच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. आणि त्या बॅनरवर देखील असं देखील सांगण्यात आलेलं आहे की आतापर्यंतची नांदेड महानगरपालिकेवर परंपरा राहिलेली आहे की निवडणुकीच्या नंतर कोणीही नगरसेवक दिसत नाही किंवा इच्छुक उमेदवार फिरताना दिसत नाहीत, मात्र निवडणूक आली की जवळ सगळे दिसायला लागतात, असेच सध्या त्या पद्धतीचं त्यावर चित्र दाखवण्यात त्यांनी सांगलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर महाविकास आघाडी असेल किंवा महायुतीकडून जय्यत तयारी आणि जे इतर पक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा महाविकास आघाडीकडून असेल किंवा महायुतीकडून असेल किंवा एम I am पक्षाकडून असेल किंवा जे बी एस पी कडून असेल, त्याची त्या पद्धतीची तयारी या निवडणुकीसाठी महा महानगरपालिकेसाठी तयारी करताना दिसून येत आहे. तर सध्या त्या बॅनरबद्दल आपण बोलूया की सध्या जे काही बॅनर लावलेलं आहे मिस्टर इंडियाचं आणि त्यांनी त्या बॅनरवरती त्यांनी दाखवलेलं आहे की जे काही परंपरा राहिली त्या परंपरेमध्ये त्यांनी अनेक उल्लेख केलेला आहे की माझं जर एका वर्षामध्ये जर काम पटलं नसेल तर मी त्या पदाचा राजीनामा देखील देणार आहे.
त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. त्यांना नेमकं हा बॅनर लावावं का लागलं, त्यामागचे कारण काय होते, ते रणजित सिंग गिल यांची देखील आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांना नेमकं या बॅनरच्या माध्यमातून सांगायचं काय आहे आणि नांदेडचा विकास म्हणावा तसा विकास झालेला नाही. जे माजी मुख्यमंत्री झालेले आहेत अशोकराव चव्हाण असतील किंवा शंकरराव चव्हाण असतील, नांदेडचे जसा म्हणावा तसा विकास झालेला नाही. सध्या महत्वाचा विषय म्हणजे की वाहतुकीचा या ठिकाणी नांदेडमध्ये होताना दिसून आहे. सिटी बस ज्या पद्धतीने राहायला पाहिजे होते नांदेडमध्ये ते सिटी बस नाहीत. खूप वर्षापूर्वी सिटी बस बंद झालेली आहेत. वाहतुकीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे, कचऱ्याचा देखील प्रश्न आहे. या सर्व मुद्द्यावरती आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कोणत्या पक्षाकडून कशा पद्धतीने त्यांचा अजेंडा असणार आहे त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. त्यांचे जिल्हा प्रमुख असतील किंवा महानगराध्यक्ष असतील ज्या पक्षाचे, त्यांच्या कशा पद्धतीची तयारी होणार आहे आणि किती जणांचे इच्छुक उमेदवार त्यांच्याकडे पक्षासाठी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. आणि जे पक्षश्रेष्ठी असतील, दोन खासदार राज्यसभेचे अजित गोपछडे असतील किंवा अशोकराव चव्हाण असतील जे खासदार आहेत भारतीय जनता पार्टीकडून त्यांना राज्यसभेवर घेतलेले आहे. आणि माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर सध्या आमदार देखील आहेत, हेमंत पाटील देखील सध्या आमदार आहेत, त्यांची कशा पद्धतीची तयारी आहे, वंचित बहुजन आघाडीकडून फारुख अहमद या ठिकाणी कशा पद्धतीने काम करत, मनीष काळे देखील बीएसपी कडून आहेत आणि सय्यद मोईन देखील या ठिकाणी एमआयएम पक्षाकडून आहेत, ते देखील कशा पद्धतीचे इतर पक्षाचे व संघटनेचे त्यांच्या कशा पद्धतीची तयारी आहे. अनेक इच्छुकांची आपण मुलाखती देखील घेणार आहोत आणि त्यांच्या पक्षाच्या वतीने कशा पद्धतीने त्यांचा येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीसाठी त्यांची तयारी असणार आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. सध्या बाजूला दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर त्या बॅनरवर आपण चर्चा करूया की त्या बॅनरवरती रणजित सिंग गिल यांच्या मित्रमंडळाच्या वतीने ते बॅनर लावले आहेत की मिस्टर इंडिया जे काही त्यांनी थीम वापरली आहे त्या ठिकाणी त्या फोटोच्या माध्यमातून जे इच्छुक उमेदवार निवडणुकीच्या अगोदर उगवले जातात, मग नंतर निवडणुकी जशी संपली की ते मावळतात, त्या पद्धतीचं त्यांनी दाखवलेलं आहे. म्हणावं तसा नांदेडचा विकास मुळात झालेला नाही. कशा पद्धतीची तयारी आतापर्यंत त्यांची झालेली आहे. नांदेडचा जर दक्षिण आणि उत्तरचा जर विचार करायला गेला तर माजी महापौर अब्दुल सत्तार यांनी उत्तरमध्ये निवडणूक लढवली होती विधानसभेची, त्यामुळे त्यांचा दोन हजार मतांनी पराभव झाला होता. आणि दुसऱ्या बाजूला दक्षिणमध्ये जर बघायला गेलं तर या ठिकाणी साडेतीन हजार मताच्या फरकानं या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार आनंद तिडके हे निवडून गेले होते आणि उत्तरचे बालाजी कल्याणकर त्यांना दुसऱ्यांदा देखील या जनतेने निवडून दिलेला आहे. मात्र ते कोणत्या पक्षाकडे या महानगरपालिकेत त्यांची सत्ता येणार आहे आणि कशा पद्धतीची तयारी या ठिकाणी करताना दिसून येणार आहेत. अनेक पक्ष त्या ठिकाणी दुसऱ्या पक्ष बंडखोरी या ठिकाणी झाली होती महाविकास आघाडीकडून आणि महायुतीकडून देखील बंड बघायला मिळाली होती. मात्र येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणुकी विचित्र असणार आहे, कारण का स्थानिक पातळीवर कशा पद्धतीनं कोणासोबत युती, कोणते पक्ष समीकरण जुळून कशा पद्धतीने सत्ता या ठिकाणी आणणार आहेत आणि जनतेचे जे काही प्रश्न आहेत ते समजून घेणार आहेत का आणि जनतेला त्या प्रश्नावरती त्यांनी कशा पद्धतीने समोर जाणार आहेत आणि जनता त्यांना कशा पद्धतीने सत्ता त्यांच्या हातात देणार आहे हे येणाऱ्या काळात बघावं लागणार आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ते कशा पद्धतीने विकासाचा अजेंडा आणि नांदेडचा एक मॉडेल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने दाखवणार आहेत हे येणाऱ्या काळामध्ये बघावं लागणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद असेल किंवा पंचायत समिती असेल किंवा महानगरपालिका असेल त्या संदर्भात अनेक इच्छुकांची आपण मुलाखती घेणार आहोत. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा, कोणाची सत्ता येईल आणि सध्या कोणाचं काम जोरदार नांदेड जिल्ह्यामध्ये सुरू आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. Reply twenty four news Nanded.